नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. उद्या शनिवारी तेवीस नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. कालभैरव जयंती कशी साजरी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, सेवा कोणत्या करायच्या, कधी करायच्या याविषयीची माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ सर्वांनी नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth नक्की लिहा. उद्या शनिवारी कालभैरव जयंती आहे आणि या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील शत्रुपीडा कायमची नष्ट होण्यासाठी, घरातील इडापिडा, वाईट बाधा, पितृदोष, पितृपीडा नष्ट होण्यासाठी आपल्याला या दिवशी काळ्या कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. कालभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते, परंतु या उग्र रूपातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं वाहन काळा कुत्रा आहे. भैरव कधीकधी त्यांच्या वाहनावर बसलेले दिसत नाही, पण त्यांच्यासोबत एक काळा कुत्रा नेहमी दिसतो. कालभैरवाने वाहन म्हणून कुत्र्याची निवड केली आहे. कालभैरवाच्या पूजेत काळ्या कुत्र्याला विशेष महत्त्व आहे. कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करून त्याला खाऊ घातल्याने कालभैरव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. आणि म्हणूनच जर का आपल्या जीवनात, संसारात आपल्याला खूप त्रास होत असेल, कष्ट होत असेल, साडेसाती असेल, शत्रुपीडा असेल, तर ही दूर करण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला काळ्या कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. तुम्हाला जर का शनीची साडेसाती असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी पोळीला तेल लावून ही पोळी काळ्या कुत्र्याला तुम्हाला खायला घालायची आहे. यामुळे शनिदेवापासून तुम्हाला आराम मिळेल. तर बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी किंवा गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही थोडंसं जाड मीठ टाकू शकतात, कारण या दिवशी शनिवार आहे. त्याचबरोबर तुम्ही थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे. या वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर पाण्यामध्ये हळद टाकून या पाण्याने सडा घाला. त्याचप्रमाणे घरात सर्वत्र गंगाजल, गोमतीर पाणी शिंपडा. सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेस घरात गोमतीर पाणी शिंपडा आणि या दिवशी कालभैरव जयंती साजरी करा. जयंती कशी साजरी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता.
आपल्याला या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्हाला जसा टायमिंग मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. तुम्हाला एक पोळी घ्यायची आहे. या पोळीला तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि अशी ही पोळी तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडासा भंडारा न्यायचा आहे. हा भंडारा देखील तुम्हाला कुत्र्याला लावायचा आहे. जर का काळं कुत्रं नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खायला घातली तरी चालेल, परंतु या दिवशी काळं कुत्रं जर का तुम्हाला भेटलं, मिळालं, दिसलं तर आवर्जून तुम्ही ही पोळी काळ्या कुत्र्याला खायला घालायची आहे. पोळी खायला घालत असताना काल भैरवाय नमः, काल भैरवांना स्मरण करून तुम्हाला ही पोळी कुत्र्याला खायला घालायची आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात काही अडचणी असतील तर त्या अडचणी त्या अडचणी व्यक्त करायच्या आहे, त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्या अडचणी तुमच्या आयुष्यातनं कायमच्या निघून जाऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला काल भैरवांना करायची आहे आणि ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तुमच्या ठिकाणी जे कुत्रं असेल त्या कुत्र्याला जर ही पोळी खाऊ घातली तरी चालणार आहे, परंतु हा अत्यंत प्रभावी असा उपाय कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण नक्की करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व कटकटी, क्लेश, त्याचप्रमाणे शत्रुपीडा नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये महादेवांची बघा, कालभैरव हे महादेवांचा एक अवतार असल्यामुळे आपल्या देवघरात असलेल्या महादेवांच्या शिवलिंगाची आपण कालभैरव म्हणून या दिवशी पूजा करू शकतो. ज्यांना मंदिरात जाऊन पूजा करणं शक्य असेल त्यांनी कालभैरवांच्या मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. मंदिरात गेला तर मंदिरात किंवा घरी न विसरता तुम्हाला कालभैरवांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून तुम्हाला लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. तर ह्या गोष्टी, ह्या सेवा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth लिहा. धन्यवाद.